विदर्भ न्यूजची विशेष बातमी. Dharni जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचा शाखा अभियंता एसीबीच्या जाळ्यामध्ये अडकला. जे जे एम बिल पास करण्याच्या नावे पन्नास हजार रुपयाची मागितली होती लाच. ही लाच रोख स्वीकारताना करण्यात आली अटक. गेल्या दोन दशकांपासून संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये नाना कारणाने प्रसिद्ध असलेल्या जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग धारणीच्या शाखा अभियंता देवेंद्र खैरनार याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने Dharni येथील जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयामध्ये पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Dharni येथील एका सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदाराला धोदरा गावातील जलजीवन मिशनचे बारा लक्ष रुपयांची देयके काढण्याच्या नावे आधी एक लक्ष आणि त्यानंतर पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. आधी एक लक्ष नगद रुपये दिल्यानंतरही देयके अदा करण्यात आली नाही. तदनंतर पुन्हा एकदा पन्नास हजार रुपयांची मागणी शाखा अभियंता खैरनार याने केली असता सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला बुधवारी तक्रार केली होती. गुरुवारी साडेपाच वाजताच्या सुमारास रंगेहात पन्नास हजार रुपये स्वीकारताना खैरनार याला अटक करण्यात आली आहे. Dharni येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्राम भवनामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची पुढील कार्यवाही सुरू आहे. लाचलुचपत विभागाच्या या कार्यवाहीनंतर जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागासह संपूर्ण मेळघाटामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.